मग आता त्यांनी तर फोन घेतला नाही, मग आता प्रस्ताव तुमचा कसा?
काय झालं, काल आहे ना, कालपासून हे माझे जे आमचे जे मित्र आहे, परिवार आहे, ते त्यांना फोन करताय की बाबा रमेश पाटलाचं म्हणणं आहे का आणि बहिणीसोबत लग्न लावून द्या. त्याच्यामुळे कदाचित त्यांनी बंद केला असेल. क्रांती चौकला जाणार आहे आणि त्यांची हाके साहेबाला फोन चालू आहे लोकांचे. हाके साहेबांनी फोन उचलला आणि ते जे म्हणतील आम्ही त्याला तयार आहे, ते यार म्हणले उद्या तर. आणि मी एक लक्षात ठेवा, मी मराठीची अवलाद आहे, मी शब्द बदलणार नाही. हाकेच्या आम्हाला प्रस्ताव द्यावा, बहिणीसोबत लग्न करा, मी लग्न करायला तयार आहे. ती मग माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठी असली तरी चालेल.
ज्या आपल्या मराठा भावांचे लग्न होऊ शकले नाही त्यांच्यासाठी अत्यंत तातडीचा संदेश आणि खुशखबर, अत्यंत तातडीचा संदेश आणि खुशखबर, अत्यंत तातडीचा संदेश आणि खुशखबर.
कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातली क्वालिफाईड आम्ही 11 पोरं सुचवतो. ऐका हो, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिलं का? आता पाटील शहाण्णव कुळी क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोरं आहेत बरं का.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे होते रमेश पाटील. रमेश पाटील हे आपल्या अनोख्या आंदोलनाने जगप्रसिद्ध झाले आहेत. रमेश पाटील यांनी आता चक्क लक्ष्मण हाके यांना प्रस्ताव पाठवलेला आहे की मी लक्ष्मण हाके यांच्या भगिनीसोबत लग्न करण्यासाठी तयार आहे. त्या माझ्यापेक्षा मोठ्या असल्या तरी देखील मी लग्न करण्यासाठी तयार आहे. तर हे अशा पद्धतीनं रमेश पाटील का व्यक्त होत आहेत? त्याचं कारण असं आहे की आपण आता एकच झालेलो आहोत, तुम्ही देखील OBCमध्ये आलेले आहात आणि आता आमच्याकडे 11 सुशिक्षित मुले आहेत आणि आपण त्यांचे विवाह करून द्यायचे का, असा प्रश्न लक्ष्मण हाके यांनी भर सभेमध्ये विचारला होता. आता हा प्रश्न विचारल्यानंतर मराठा समाजातील मंडळींकडनं मोठ्या प्रमाणात या गोष्टीचा निदर्शनास्वरूप उद्रेक पुढे होताना दिसतो आहे. त्यातच छत्रपती संभाजीनगर येथील सामाजिक कार्यकर्ते असलेले रमेश पाटील यांनी चक्क त्या स्वतः लग्नासाठी तयार असल्याचं सांगत बँड बाजा, ढोल ताशा यांच्या गजरात त्यांनी त्यांच्या लग्नाची वरात काढली आहे. त्यांनी एक पोस्ट देखील त्यांच्या फेसबुकवरती पोस्ट केलेली आहे. त्या पोस्टमध्ये ते लिहितात की लक्ष्मण हाके की पुकार, रमेश पाटील जीजाजी बनने को तयार, ओ लक्ष्मण हाके साले व्हा माझे सख्खे, अशी पोस्ट त्यांनी लिहिली आहे. तुमच्या घरातला दरवाजा उघडा, कारण जावाई राज येतोय. एक दोन नव्हे तर सगळ्याच नात्यातील बहिणींना माझ्या संसारातल्या होम मिनिस्टर बनवायला मी रेडी आहे. तुम्ही तर आतापासून मला भाऊजी म्हणायला सुरुवातच करा, नाहीतर लग्नाच्या वेळी गोंधळ होईल, अशी एक पोस्ट त्यांनी यावेळेस लिहिलेली आहे. तर मंडळी, रमेश पाटील यांनी एका अनोख्या पद्धतीनं हे आंदोलन आता उभं केलंय, सुरू केलंय. त्यावरती त्यांनी त्यांच्या लग्नाची वरात देखील काढली आहे. टोप लावलेला आहे, गळ्यात हार घातलेला आहे, नवीन वस्त्र अंगावरती आहेत आणि अशा पद्धतीचं त्यांचं हे आंदोलन आता पुढे येऊ लागलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. व्हिडिओचे सौजन्य महाराष्ट्र टाइम्स.